हा जो नंबर दिसतोय ना, याच्यावर फक्त मेसेज करा. त्यावर तुम्हाला एक लिंक येऊन जाईल, त्या लिंकवर ॲड होऊन जा. आणि जर तुम्हाला अनुभव शेअर करायचा असेल तर रात्री नऊ ते दहा या वेळेत फक्त तुम्ही याच्यावर अनुभव शेअर करू शकतात. श्री स्वामी समर्थ.
हॅलो.
हां, हॅलो.
हां, बोला ताई.
मी प्रियंका बोलते. मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई.
म्हणजे मी बरेच दिवस झाले तुम्हाला फोन करत होते.
हं, हं, हं.
हां, पण लागत नव्हता. म्हणजे बाया हे यायचं वेटिंगला यायचं वगैरे असं व्हायचं. म्हटलं जेव्हा देवाच्या मनात असेल स्वामींच्या तेव्हा माझं बोलणं होईल कदाचित.
हां, अच्छा, अच्छा. <chuckles> <chuckles> कुठून बोलताय तुम्ही?
मी पुण्यातून बोलते.
अच्छा, नाव सांगायचंय ताई?
माझं नाव प्रियंका आहे.
अच्छा, अच्छा. हं, हं. काय अनुभव आला?
मला ॲक्च्युली वर्षापासूनचा अनुभव आहे. म्हणजे पंधरा वर्ष पंधरा वर्ष त्रास होत होता मला.
अरे बापरे!
म्हणजे माझा ॲक्सिडेंट झालेला कॉलेजला असताना अकरावी.
अरे बापरे! आणि आता कित अ, केवढ्या आहेत तुम्ही?
मी आता थर्टी फाईव्ह इयर्सची आहे. मला दोन मुलं आहेत.
बापरे! हो, अच्छा.
म्हणजे खूप त्रास झाला, खूप त्रास झाला. पण कदाचित स्वामींना <clears throat> त्यांनीच माझा हात धरून मला कदाचित याच्यातून बाहेर काढलं.
खरंय, खरंय.
आणि मला असं वाटलं की तुमचे व्हिडिओ बघून मला असं वाटायचं की तुम्ही जे म्हणायचं ना की आपण सांगितल्याने आपलं शेअर करतो त्याच्यामुळे आपल्याला, मग मला असं वाटायला लागलं की मी सांगितलं पाहिजे.
हां, अगदी अनुभव शेअर केला ना ताई, की बरोबर स्वामी आपल्याला दुसरा अनुभव छान देतात.
हां. तर सुरुवात झाली की माझा ॲक्सिडेंट झाला अकरावीत असताना आणि ती जागा जी होती आमचा ॲक्सिडेंट झाला ती चांगली नव्हती.
अच्छा.
आणि आणि मग मला हळूहळू हळूहळू म्हणतात ना की माझ्यामध्ये मला असं स्वतःमध्येच बदल जाणवायला लागला.
हं, हं, हं.
आणि पण खूप हळूहळू, स्लो स्लो स्लो.
अच्छा. हं.
नंतर बारावी अकरावी झाली आणि बारावीत मला ना अभ्यास करायची, म्हणजे मी कायम अभ्यास करणारी, म्हणजे नेहमी माझा असं असायचं की नाही माझा अभ्यास राहील तर मला पूर्ण करायचं. मी असंच कधी शाळा नाही चुकवायची, काहीच नाही.
हां, हां, हां.
आणि त्याच्यानंतर मला ना असं अभ्यास करावासा वाटायला लागला.
हं, हं.
म्हणजे एक्झाम असेल तर मी दोन तीन दिवस पूर्ण अख्खा दिवस घालवेन पण अभ्यास पूर्ण करणार, असं होतं माझं.
अरे वाह! हं.
आणि पण मला अभ्यास करायची इच्छाच कमी व्हायला लागली. मला अभ्यास करावासा वाटेनासं झालं.
हं, हं.
म्हटलं मी असं का वागते, माझंच मला कळेना. माझ्या मनात असं युद्ध तयार व्हायला लागलं.
आई गं! हं.
तर मी म्हणते माझं असं का होतंय की मी अभ्यास करणार आहे आणि मी अभ्यास करत नाही. हे माझं मला जाणवायचं ॲक्च्युली की मी अशी चुकीची वेगळी वागते.
हं, हं, हं. हां.
ते मग मला थोड्या दिवसांनी <clears throat> हळूहळू ना पोटात दुखायला लागलं. मी चाल चालायची ना, म्हणजे मी शिवण क्लास लावलेला बारावीनंतर. मग आमच्या घरातली पण कंडिशन तेव्हा एवढी नव्हती. मग मी शिवण क्लास लावला.
बरोबर आहे. हं.
शिवण क्लास आम्ही दोन कि दोन मैल तरी आम्ही चालत जायचो तिथे क्लासला.
एवढं?
म्हणजे सगळे, हां, आम्ही दोन मैत्रिणी चार पाच जणी होतो. म्हणजे ते गावी कसं हो असं हे नसायचं ना एवढं गाड्या.
बरोबर आहे. हां.
मग असं मैत्रिणी मैत्रिणी चार पाच जणी मिळत मिळत जायचो.
गाव कुठे आहे आणि ताई तुमचं?
एक तास आम्हाला जायचं.
मी ॲक्च्युली कोकणातली.
बरं, बरं, बरं. <chuckles>
तर मग मी तिथून मग आम्ही जायचो आणि मग माझ्या ना पोटात दुखायला लागलं. ते पण कुठे गर्भाशयाच्या इथे त्रास व्हायला लागला.
अरे बापरे!
मग मला असं वाट म्हणजे माझ्या वडिलांना वगैरे घरात असं वाटायचं की ती बेंबी सरकते तेव्हा दुखतं की काय, मला असं म्हणजे ते दुखणं चालूच होतं माझं.
हं.
मग मला असं कळायचं नाही की ते का दुखतंय.
अरे, अरे! हं, हं, हं.
त्याच्यानंतर मग मी ट्वेल्थ नंतर माझी ट्वेल्थ झाली, पण ते दुखणं मला रात्रीची झोप यायची बंद झाली. मला रात्रीची भीती वाटायची, मध्ये जागी उठायची, एक एक दोन दोन तास अशी झोपेतच उभी राह म्हणजे बसून राहायची, मला कळायचंच नाही.
अरे, अरे!
आणि घरात पण कोणाला कळालं नाही ही गोष्ट.
हां, हां, हां.
हां. आणि त्यानंतर मला असं वाटायला लागलं की काहीतरी माझ्या बाबतीत काहीतरी चुकीचं होतंय.
हां.
मग मी एक माझ्या मॅडम होते त्यांना सांगितलं. मग त्या म्हणाल्या तुम्ही सायकियाट्रिककडे दाखव, कारण मी पण शिक म्हणजे ह्या गोष्टींमध्ये कधी असा अनुभव नव्हता, त्याच्यामुळे ह्या गोष्टीवर मी विश्वास कधी ठेवला नाही.
बरोबर.
आणि मग मी सायकॅट्रिककडे गेले, त्यांनी मला औषधं वगैरे दिली, झोपेच्या गोळ्या वगैरे दिल्या. तर मला असं म्हणजे मला झोप यायची त्याने, झोप हां नं झोप यायची.
हं, हं. हां.
पण नंतर परत असं व्हायला लागलं की त्या गोळ्या संपल्या की मला परत झोप नाही यायची, रात्रीची मी जागी असायची.
अरे बापरे!
आणि दिवसा आम्ही शेतात वगैरे जायचो ना, मला तिथे झोप यायची, मी कुठे पण झोपायची, मला झोप येईल.
आई गं! हं, हं.
आणि असंच चालू राहिलं. नंतर मला ट्वेल्थ नंतर आमची घरची कंडिशन खराब असल्यामुळे मला असं वाटलं की आपण कुठेतरी जाऊन काहीतरी करावं, म्हणून मी हां जॉब करावा म्हणून मी मुंबईत गेले.
जॉब करावा. हां.
म्हणजे काही झालं नाही, ट्वेल्थच झालेलं फक्त.
अच्छा.
मग मी मुंबईत गेले.
ओह!
मुंबईत गेल्याच्या नंतर मग तिथे मी राहिले एका ठिकाणी. तर मला ते रात्री म्हणायचे की माझे म्हणजे मी ज्यांच्याकडे राहायला होते ते म्हणायचे की तू ना झोपेत खूप बडबडतीस. तर मी म्हटलं तर मी म्हटलं हो असेल म्हटलं कदाचित, मला माहिती नाही.
अच्छा. हं.
पण मला असं ना वेगळं वाटायला लागलेलं, फील व्हायला, म्हणजे मी पहिली जशी होती तसे माझ्यात फरक जाणवत होता. आणि ते माझ्या मनात माझ्याशीच युद्ध चालू होतं की मला काहीतरी होतंय.
हं, हं, हं.
म्हणजे मी एक करायला म्हणजे मी म्हणते की मला हे करायचंय, पण एक दुसरं मन सांगते की ते करायचं नाही.
हं, हं. हां, हां. अरे! हां, हां.
आणि त्याच वेळेला ना मला हां ॲक्च्युली बॅक जाते जरासं, मी गावी जेव्हा होते आणि जेव्हा मी अशी झोपेत उठून बसायची ना, तर माझ्या भावाने एकदा असं पॅम्पलेट आणलेलं आहे, त्याच्यावर म्हणजे स्वामी समर्थांची अक्कलकोटला जी पालखी जाते ती आमच्या इथून पण येते, तिकडने पादुका त्यांच्या जातात बहुतेक.
हां, हां. हं, हं. अच्छा. हां, हां, हां.
हां, तर तेव्हा माझ्या भावाला त्याला ते भेटलं एक पॅम्पलेट, तो घेऊन आला घरी. तर मला ते विचार त्यांचे खूप आवडले.
हं.
स्वामींचा एक छोटासा फोटो होता.
हां, हां, हां.
हां, आणि मग ना मी ते विचार करायला लागले की नाही आपण असं वागलं पाहिजे, ॲक्च्युली असं केलं पाहिजे, चांगले विचार ठेवले.
हं.
आणि मग ते स्वामी माझ्या मनात की स्वामी समर्थ असं माझ्या अचानक तोंडात आपोआप यायला लागलं तेव्हापासूनच.
बरोबर. अरे वाह!
आणि तुम्हाला सांगते त्याच दिवशी जेव्हा मी ती झोपेत रात्रीची उठायची वगैरे ना, तेव्हा मला एकदा स्वप्न पडलं की स्वामींनी माझा हात धरलाय आणि मला घेऊन सोबत आहेत.
हं. हां. अच्छा.
आणि तेव्हापासून मला स्वामींचं वेड लागलं, खरं सांगायचं त्याच्यातच त्याच्यातच मला वेड लागलं.
हां. <chuckles> अच्छा. हां.
कदाचित त्यांनी मला बाहेर काढण्यासाठी कदाचित हे केलंही असेल.
बरोबर.
आणि आणि मग मी मुंबईत जेव्हा होती ना तेव्हा मग माझ्या एका मैत्रिणीबरोबर मी म्हणजे आजारी पडायला लागली सारखी, आणि खूप बारीक झाली, खूप बारीक झाली, खूप भूक लागायची, भरपूर खाणं व्हायचं माझं, म्हणजे दोन दोन तीन तीन वेळा जेवायची मी, पण माझी तब्येत अशी बारीक.
अरे! अरे बापरे! हां, हां. अरे बाप हां, हां,
आणि माझी मैत्रीण मला म्हणाली, तुझं मी म्हणते तू खूप अशी आजारी पडतेस एवढी, चल आपण एकदा वै- वैद्यांकडे जाऊया. म्हणून मी तिच्यासोबत गेली.
हां.
तर मग आणि म्हणजे मी भांडूप तिथे भांडुपलाच होती, तर भांडुपला नेहमी मठात जायची गुरुवारी, तेवढी लाईन लागायची, मी ऑफिसवरून यायची, मग एक एक तास उभी राहायची, स्वामींना फुल द्यायचं आणि यायची.
हां.
तर मैत्रिणीसोबत गेली वैद्यांच्या इथे, वैद्य वैद्य जे होते ते मग त्यांनी माझ्या हातात नाडी घेतली आणि ते म्हणाले की तुला बोलते कसला त्रास नाही, तुला बाहेरचा त्रास आहे थोडासा, असं सांगितलं.
अरे बापरे! अच्छा, अच्छा. हां, हां.
हां. आणि मग ते <clears throat> मी म्हणलं की आता आमच्या गावी कसं असतं की असं बाहेरचं कोणी करायचं नाही, आपल्या गावातच आपण हे करायचं, बाहेर अशा गोष्टीसाठी जायचं नाही, असं आमच्याकडे तशी हे आहे.
बरोबर. हं. हां, हां.
तर मग मी वडिलांना सांगितलं की असं असं आहे, तर ते म्हणाले ठीक आहे म्हणून. मग मी गावी गेली, मग त्यांनी सगळं करण्यासाठी हे केलं.
हं.
पण त्याच दिवशी तुम्हाला सांगते मला म्हणजे केल्यानंतर ते बाहेर जायचं नसतं ॲक्च्युली,
हां, हां, हां.
केल्यानंतर घरातच राहायचं, बाहेर जायचं नाही. पण गावी कशी सोय नसते अशी घरात बाथरूमची वगैरे.
अच्छा.
आणि मला एवढं लघवीला झालं, एवढं लागले, मला असं वाटलं की आता माझं पोट फुटणार आहे केल्यानंतर.
बरोबर. अरे, अरे, अरे! हं.
आणि मला रात्री बारा वाजताच बाहेर जावं लागलं आणि ते परत माझ्यावर आलं.
बापरे!
आणि त्याचा मला म्हणजे वडिलांना वाटलं की झालं क्लिअर झालं असेल, हे झालं असेल, पण तो मला त्रास तेव्हापासून चालूच झाला.
अरे!
मग मला असं रात्री भयानक त्रास व्हायचा झोपेत, मग असं वाटायचं कोणतरी छातीवर बसतंय माझ्या, कोणतरी दाबतंय मला, असं फील व्हायचं मला.
अरे! हं. बाई गं! हं, हं.
आणि मग मी अशा आयुष्याला ना कंटाळलेली हो अक्षरशः. म्हणजे मला असं वाटायचं यार जाऊ दे, मरू दे, यार मला जगायची इच्छा आहे. मग ट्रेनमधून जायची तेव्हा असं वाटायचं नाही यार उडी मारते आता, मला नाही जगायचंच नाही आता, मला खूप कंटाळा.
अरे, अरे, अरे!
कारण मला ना असं घुसमटल्यासारखं व्हायचं मॅडम, असं कोणतरी ना म्हणजे माझं असं आतमधून कोणतरी असं खेचतंय, मला श्वास पण घेता येत नाही, म्हणजे अशी अवस्था व्हायची, श्वासही घ्यायचा यायचा नाही.
हं, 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 हं. अरे, अरे! हां, हां.
आणि मी अशी ना घुसमटलेल्यासारखीच असायची. आणि तब्येत त्याच्यामुळे अशी ही काया बारीक, मला काही मग काम करताना पण माझी काम करायची नाही, पण असं एक मन सांगायचं मी काम नाही केलं तर कसं होणार तुझं, तुझं पुढचं आयुष्य कसं जाणार.
हां, हां. बरोबर.
मग त्याच्यात मी ग्रॅज्युएशन पण केलं, ग्राफिकचं वगैरे सगळं त्या गोष्टी केल्या, कॉलेज के कॉलेज करता करता या सगळ्या गोष्टी केल्या.
बरोबर. बाई गं! हं, हं.
आणि एक दिवस आम्ही रूमवर होतो, माझी मैत्रीण मी, तर असा माळा होता आमच्या इथे, आणि त्या माळ्यावरती मी झोपलेली अशी, मी एकटीच झोपायची कारण मला फॅन आवडायचा नाही फॅन खाली झोपायला, म्हणून मी वर जाऊन झोपली.
हं. हां. अच्छा. हं. हां, हां.
आणि माझ्या गळ्यात चेन होती, ती चेन अक्षरशः तुम्हाला सांगते अशी फटीत गेली आणि मला पूर्ण ना कोणतरी माझ्या गळ्याला फटीत जाऊन अडकली चेन, आणि फक्त गळ्यामध्ये जेवढी चेन होती ना तेवढीच गळ्यामध्ये राहिली.
हं. हां. हां.
मी म्हणते मग मान कोण ओढतोय माझी एवढी.
अरे, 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 अरे!
आणि नंतर जेव्हा मी बघितली, मी अक्षरशः चेन ओढून काढली गळ्यातली.
हां.
आणि तीच भीती जी मला भीती नेहमी वाटायची, आणि नेहमी मला एक स्वप्न पडायचं की मी बाहेर पडण्याचा प्रयत्न करते पण मला सगळे दरवाजे बंद आहेत, मला कुठूनही बाहेर नाही पडता येत.
बापरे! हां.
आणि त्या झोपेत जेव्हा मला एवढी भीती वाटायची, फक्त मी स्वामींचं नाव घ्यायची,
अरे!
हां, हां, हां.
आणि झोपेतनं जागी व्हायची. एवढंच व्हायचं माझ्यासोबत. आणि जवळजवळ असं पंधरा वर्ष माझ्यासोबत होत होतं.
पंधरा?
आणि पंधरा वर्ष, पंधरा वर्ष.
बापरे!
आणि एक दिवस तर असं स्वप्न पडलं की माझ्या वडिलांनी कसं केलं, त्यांना कळालं की माझं हे हो जात नाही, तर त्यांनी सेकंड टाइम पण प्रयत्न प्रयत्न केला, म्हणजे तीनदा प्रयत्न केला त्यांनी असं हे करण्याचा, पण ते जातच नव्हतं.
हं, हं, हं. हां, हां. हां. बापरे!
आणि त्याच्यानंतर एक दिवस तर मला असं स्वप्न पडलं, आम्ही मैत्रिणी रूममध्ये होतो सगळ्या, मला असं स्वप्न पडलं, म्हणजे माहीत नाही तिने मला दाखवणं, कोण जे कोण होतं त्यांनी दाखवणं, तर माझीच एक मैत्रीण अशी पांढऱ्या साडीतनं आली, तिला हॉस्पिटलला नेलंय, म्हणजे तिच्यावरून पडलं असं स्वप्न की तिला हॉस्पिटलला नेलंय.
हां. हां, हां. अच्छा, अच्छा. हं.
घरी थोड्या वेळाने आम्हाला मग आमच्या घरात फोटो दिसतोय तिचा, आम्ही दिवा वगैरे लावलाय आणि मग हां असं स्वप्न स्वप्न झोपेतच आम्ही म्हणतोय, विचार करतो अरे अशी का अशी गेली ही.
हं. बाई गं!
आणि थोड्या वेळाने रात्र झाली आणि ती परत आली, तर मला वाटलं हीच असणार आहे, आता हीच आली.
हं, हं. अरे बापरे!
तर ती आली घरात, कशी आली माहीत नाही, आम्ही दरवाजा उघडला नाही तरी पण ती आली आणि म्हणते, मी म्हणते मेली नाही, मला मारलं म्हणते कोणीतरी.
हां.
तर मी तिला विचारते तुला कोणी मारलं मला सांग, ती नाही म्हणते, मला सांगायचं नाही.
बाई गं! हां.
आणि ते झालं. आणि जी मी झोपेत ना माझे जे हार्टबीट्स एवढे वाजायचे ना त्यावेळेला, म्हणजे अशी जी मला भीती वाटायची ती असे कानापर्यंत ऐकायला यायचे मला.
हं, हं, हं. बाई गं!
म्हणजे मला समजायचंच नाही की माझ्यावर काय होतंय आणि का त्रास एवढा होतोय, मला समजायचंच नाही मला, इतका त्रास इतका त्रास ना मी कोणाला दाखवू शकायची ना कोणाला मी सांगू शकायची, आणि कोणाला सांगितलं तरी खरं नाही वाटायचं.
बाई गं! हां, हां, हां.
मी स्वामींच्या ना मठात जाऊन बसायची कधी कधी, खूप असा त्रास झाला ना मला की मठात स्वामींना म्हणायची मला का हो एवढा त्रास देताय, मला नाही सहन होत एवढं, मला नाही जमत आहे म्हटलं, मला आयुष्यच नको झालंय, तर तुम्ही मला जगवताय तरी पण मी कुठे जाते तिथून माघारी येते, मला मरायला पण तुम्ही देत नाही, मला इतका त्रास व्हायला लागला.
बापरे! आई गं! हं, हं, हं. हं, हं.
त्यानंतर मग लग्न ठरलं माझं, ते पण स्वामींच्या मनामुळे सांगितलं की तुमच्या तुम्हाला जो वाटतो त्याच मुलाशी माझं लग्न व्हावं आणि ज्या घरात तुमची सेवा होते त्याच घरात माझं लग्न होऊ दे.
हं. हां.
आणि अगदी तसंच झालं की माझं लग्नही त्याच घरात झालं ज्यांच्या घरात स्वामींची सेवा होते.
अरे वाह! ओह! <chuckles> अरे वाह!
त्यानंतर <clears throat> पण म्हणतात ना की जे भोग असतात ते भोगायलाच लागतात आपल्याला.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
आणि त्यानंतर मग मी लग्न झालं त्याच्यानंतर मला मुलगी मुलगी झाली पहिली.
हं.
त्या मुलीच्या वेळेला पण माझ्यावर ते होतं, त्याच्यामुळे माझ्या मुलीला खूप त्रास झाला. ती अक्षरशः म्हणतात ना की रात्रभर रडायची, रात्रभर.
बापरे!
म्हणजे आमच्याकडे ठरलेलं असायचं रात्र झाली की आता आम्ही सगळ्यांनी उठून बसायचं. आणि मला कळायचंच नाही की का रडते एवढी.
बापरे! अरे!
म्हणजे ती दूध प्यायची पण तिचं पोटच नाही भरायचं.
आई गं!
मग शेवटी माझ्या सासूने वगैरे सगळीकडे चौकशी वगैरे केली तर त्यांनी म्हटलं की ते दूध जे आहे ना ते ह्याच्यात त्या दुधाची नजर काढून टाका, दूध त्या चुलीत टाका, मग तिचं कदाचित पोट भरेल.
हं. हं. हां, हां.
मग तिने तसं केल्यावर तिचं पोट भरायला लागलं त्याने.
ओह! अरे वाह!
वाह!
पण ते जे माझ्यावर होतं त्याने तिला त्रास व्हायचा ॲक्चुअली. ती खूप रडायची, खूप रडायची.
हां, हां, हां.
म्हणजे जवळ-जवळ तिने मला जवळ म्हणतात ना तीन वर्ष तिने मला त्रास दिला.
बापरे!
म्हणजे मला मला ऑलरेडी त्रास होतोय आणि तो पण एक त्रास.
हं.
इतका त्रास मला झाला. आणि मग एक दिवस असं मी म्हणजे मी असं म्हणायची, यार माझं आयुष्य म्हणजे मी उगाच लग्न केलं, ह्या सगळ्या गोष्टी उगाच केल्या, म्हणजे मी दुसऱ्याला पण त्रास देते, मला पण त्रास देते आणि माझ्या मुलीला पण त्रास देते.
हं. आई गं! हं.
असं मला ना असं फील व्हायचं की यार मी फसवलं यार सगळ्यांना, म्हणजे असं मला वाटायला लागलेलं नंतर नंतर.
बापरे! हां. बापरे! हां.
आणि एक दिवस असं झालं की आमच्या घरी म्हणजे माझे धी दीर आहेत ना, तर आमच्या घरी असेच एक कोणतरी व्यक्ती आल्या.
हां. हं.
तर त्यांनी असं म्हणजे का काहीतरी काम होतं म्हणून ते आलेले. ते पण ॲक्च्युली दत्ताचे भक्तच होते.
हं. अच्छा.
आले तर त्यांनी सगळ्यांची विचारणा वगैरे केली, हे केली. तर त्यांनी माझा फोटो बघितला.
हां.
फोटो बघितल्यावर त्यांनी लगेच फोटो बघूनच सांगितलं की हिच्या भोवती म्हणजे काळी आकृती दिसते मला, तिच्या मागे
अरे बापरे!
काहीतरी आहे बोलले.
बापरे!
तर मग माझ्या सासूने मला गावी बोलवलं.
हं.
गावी बोलवलं त्याच्यानंतर मग मला बोलले की मी त्यांना मला ते विचारायला लागले काय झालेलं, कसं झालेलं. म्हटलं असं असं माझा ॲक्सिडेंट झालेलं, काय आहे म्हणजे असं झालेलं तिथे.
हं. हं, हं, हं.
तर मग ते मला बोलले ठीक आहे आपण करूया काहीतरी, होईल ह्याच्यावर काहीतरी.
हं.
मग त्यानंतर मग आम्ही त्या दिवशी एक दिवस ठरवला.
अच्छा. हां.
ठरवल्याच्या नंतर मग आम्ही ते मला बसले घेऊन तिथे बसले तर मला त्यांनी विचारलं की तुम्ही असं काही म्हणजे अशी असे कोण व्यक्ती होतं का जे तुम्हाला त्रास देत होतं पहिलं कॉलेजला असताना वगैरे आणि त्याचा मृत्यू वगैरे असं काही झाला का?
हां. हां, हां, हां.
तर मी म्हटलं नाही असं काही झालं नाही.
अच्छा.
म्हटलं मी कॉलेज आणि घर म्हटलं एवढंच करायचं. मग ते म्हणाले कदाचित ते पूर्वजन्मीचं असू शकतं, ते माहीत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला एवढा आणि तुम्हाला म्हणजे पिळून काढलंय पूर्णपणे, अक्षरशः पिळून काढलंय, तुमच्या बॉडीची पूर्ण म्हणजे म्हणतात ना झीज झाली आहे त्याच्यात, म्हणजे अंगात तुमच्या पूर्ण मुरलंय.
बरोबर. बापरे! अरे, अरे, अरे!
मग त्यांनी आणि ते म्हणायला म्हणाले ठीक आहे होईल सगळं बोलतात, आणि हे जे झालंय तुम्हाला ना ते शंभरात एखाद दुसऱ्या व्यक्तीला होतं बोलले, इतकं अदृश्य आहे ते नॉर्मल माणसाला कळणारच नाही. म्हणजे म्हणतात ना ज्याचं आध्यात्मिकदृष्ट्या जो खूप स्ट्रॉंग आहे त्याच व्यक्तीलाही दिसू शकतं, ते नॉर्मल माणसाला कळणार पण आणि ते जाऊही शकत नाही असं बोलले.
अरे, अरे, अरे! हां.
म्हणजे इतकी ती तीव्र तीव्र हे होती, भयानक होते.
अरे बापरे! हां, हां.
आणि त्यांनी जेव्हा माझं क करायला घेतलं तेव्हा माझी मुलगी ना म्हणतात ना अचानक म्हणजे म्हणतात ही गोष्ट करायलाच देत नव्हती, ती रडायला लागली.
अरे!
ते म्हणतात तू अजिबात उठायचं नाही बोलले इथून, तू हात ठेव फक्त इथे, आणि हे सगळे एवढे मंत्र म्हणायचे तेवढे मंत्र मी म्हण तू म्हणायचे माझ्या मग अजिबात उठायचं नाही, ती रडू दे काही होऊ दे, ते ते करायला देत नाहीये, ते तू करायचंय फक्त.
हं. हं, हं. हां.
मग ते हात ठेवला मी त्यांनी त्यांनी सगळे मंत्र वगैरे म्हटले आणि मला म्हणाले की तुमचं जाईल, तुम्ही टेन्शन नका घेऊ, कारण मी हे करणार आहे बोलले.
हं.
तर मी म्हटलं, आणि मला ॲक्च्युली कसं झालेलं माहिती आहे, एवढं सगळं करत होते पण जातच नव्हतं.
हं, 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 हं.
मला दोन दिवस बरं वाटायचं, परत आहे ते नॉर्मलच, जसं आहे तसंच चालायचं.
बाई गं! हां.
मग त्याच्यानंतर मला परत दोन दिवसांनी स्वप्न पडलं.
हं.
हं, हं.
मी जाणार नाही, मी जाणार नाही. आणि परत खाटीवर बसून असं पूर्ण म्हणजे म्हणतात ना बॉडी एकदम माझी हे होऊन स्टक होऊन जाते.
अरे बापरे! हो, हो, हो.
मी ओरडते पण कोणाला आवाजच येत नाही, मोठ्याने ओरडते, आवाज नाही जाते.
आई गं!
म्हणजे पूर्ण असं म्हणजे म्हणतात ना मरण यातना होत आहेत, जेव्हा जेव्हा आपल्याला कोणतरी गळा दाबतो तशा यातना होत होत्या मला.
हो, हो, हो.
आणि मग मी हे त्यांना सांगितलं की असं असं झालं माझ्या बाबतीत. ते म्हणाले तू टेन्शन नको घेऊ, जाईल ते.
हां, हां.
आणि मला त्यांनी म्हटलं की म्हणजे आयुष्यात असं वाटलं की देवाने मला म्हणजे मी काहीच प्रयत्न नाही केले, पण त्यांनी मला भले पंधरा वर्ष वाट बघायला लावली, पण
हो, हो.
पण ते करून घेतलं.
हो, हो, हो.
आणि त्याच्यानंतर मला बरं वाटलं. मग ते म्हणाले की नेहमी तुम्ही गुरुचरित्रातला अध्याय चौदावा आणि अठरावा नियमितपणे वाचा. आणि आमच्या घरातले ना दरवर्षी अक्कलकोटला जायचे, पण माझा कधीच योग नाही आलेला अक्कलकोटला जायचा.
अच्छा. अरे वाह! हां, हां.
दरवर्षी जायचे सगळे, माझा कधीच योग नाही आला.
हां.
म्हणजे स्वामींनी मला बोलवलंच नाही.
बघा.
पण ज्या जानेवारीत माझं त्यांनी केलं, फेब्रुवारीत मला मी प्रेग्नेंट राहिली दुसऱ्या मुलाच्या वेळेला, तेव्हा माझं क्लिअर झालेलं होतं, मला माहीत नव्हतं प्रेग्नेंट राहिली.
हां. हां. हां.
आणि त्याच्यानंतर मग दोन जेव्हा महिने झाले माझ्या मुलाला, तेव्हा माझे मिस्टर अचानक बोलले की आपण सकाळीच म्हणजे सात वाजताच ठरवलं की आपण जाऊया अक्कलकोटला जाऊन येऊया.
हां. हां.
तर मी म्हटलं स्वामी म्हटलं तुम्ही मला क्लिअर केल्यानंतरच तुमच्या जवळ बोलवलं, तोपर्यंत तुम्ही मला बोलवला नव्हतात आणि तुम्ही मला बोलवलात आता.
<laughs> खरंय, खरंय, खरंय. मग ते गुरुजी आहेत का अजून?
पण ते आता काय माहिती, ते आता कॉन्टॅक्टमध्येच नाहीये. जे कोण होते ना ते आता माझ्या कॉन्टॅक्टमध्येच नाहीये.
अच्छा, अच्छा. हं.
म्हणजे मी त्यांना आता फोन वगैरे लावते ना, नाही मी कदाचित म्हणजे मी असं मानते की कदाचित त्यांनी माझ्या मदतीसाठी त्यांना माझ्यासाठी पाठवलेलं एवढ्या लांब, म्हणजे एवढी वर्ष मी सहन केलेली.
अच्छा. हां. स्वामींनीच पाठवलं. ते कुठले होते आणि?
मला असं वाट ते तिकडचे त्या साईडचे होते, आमच्या इकडचेच होते, कोकणातलेच होते.
अच्छा, अच्छा, अच्छा. हं, हं, हं. जर असतील तर कसं बऱ्याच जणांचे अजून संकट दूर होतील ना ताई.
नाही हा पण कसं झालं माहित नाही मला, पण ते नंतर आमच्या कॉन्टॅक्टमध्येच नाही. त्यांनी मला सांगितलेलं की तुम्हाला पुढे मुलगा होणार, सगळं व्यवस्थित होणार तुमचं.
हो, बघा त्यांची चौकशी करून मिळाले तर.
पण हा तुम हा पण माहित नाही ते आता माझ्याकडे त्यांच्याकडे फक्त नंबर सेव्ह आहे, पण त्यांचा फोनच लागत नाही.
अरे, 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 अरे!
म्हणजे नाही माहिती पडलं मला ते कुठे गेले, काय झालं त्यांचं. कदाचित मी असं म्हणते की त्यांना फक्त एवढं कार्य करण्यासाठीच माझ्यासाठी पाठवलं.
तुमच्यासाठी स्वामींनी पाठवलं होतं. आणि त्यांना कोणी आणलं होतं तुमच्याकडे?
पण म्हणतात ना, काय म्हणाला,
त्यांना कोणी आणलं होतं?
माझ्या दिराने आणलेलं घरी.
हां, मग त्यांनाच जरा विचारा कुठे काय? कारण आपल्या स्वामी सेवेकरांचे अजून बरेच जण आहेत हो ताई असे.
नक्की विचारेन मी. पण मग सांगते ना तुम्हाला की मी ह्याच्यामध्ये एवढं शिकली, म्हणजे म्हणतात ना की म्हणजे मी या गोष्टीमध्ये कधीच नव्हते, देव अध्यात्म या गोष्टीमध्ये नव्हती.
हां. हां. हो, हो, हो. नाही, अध्यात्म फार महत्वाचं आहे.
फक्त कसं माहिती महत्वाचं आहे आणि हे मला आता जाणवतंय.
आणि जेव्हा तुमचे मी ना नेहमी व्हिडिओ ऐकते.
हां ना.
मी आता ॲक्च्युली माझी मुलं छोटी आहेत त्याच्यामुळे मशीनचं काम करते मी. मी ग्राफिक डिझायनर आहे ॲक्च्युली.
अरे वाह! हं, हं, हं.
पण कसं मुलामुळे मला नाही जाता येत बाहेर, म्हणून मी हे काम करते. पण तेव्हा जेव्हा पण मी बसते ना तुमचे व्हिडिओ ऐकते. मी परत सांगते, पण मी <laughs> पण म्हणतात ना की मी परत देवाला विसरली असं नाही, फक्त मला मुलांमुळे नाही जमत तेवढं करायला जेवढं मला करायला पाहिजे, पण नाही जमत.
अच्छा. <chuckles> हां, हां, हां.
पण देव पण काय असं म्हणत नाही तू तुझं सगळं सोडून माझ्याजवळ बस.
नाही, नाही. आपले कर्म महत्वाचे ताई.
आणि सांग मला ना नेहमी वाटायचं की यार मला पण सांगितलं पाहिजे, पण माहीत नाही मी कधी सांगेन. पण आज नेमकं, आणि मी असं म्हणायची की माझे मिस्टर नऊ वाजता बरोबर घरी येतात, मग आम्ही जेवायला बसतो, मग तेव्हा मला बोलताही येत नाही.
हं. अच्छा.
पण आज नेमकं बघा ते पण आज नाही आहे, ते मुंबईला गेलेत आणि आज घरात कोणीच नाही आहे, माझा छोटा मुलगा आणि मीच आहे फक्त.
अच्छा.
आणि आज मला बोलायला पण मिळालं तुमच्याशी व्यवस्थित.
आणि मुलगी केवढी आहे आता तुमची?
माझी आठ वर्षाची मुलगी आहे.
अरे वाह, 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 वाह! आता तुम्ही एकदम सुखी झालातच ताई.
हो ते तर आहेच. मला असं तुमचा म्हणजे म्हणतात ना की तुमचे व्हिडिओ खूप आवडतात ऐकायला. मग एक असं वाटतं की इतरांचे अनुभव म्हणजे दुःख ऐकल्यावर आपले कमी वाटतात आणि हा खूप कमी वाटतात.
हां. किती कमी आहे ते कळतं.
आणि असं वाटतं की खरंच अध्यात्माला आपण गेलं पाहिजे, देवाची पूजा अर्चना केली पाहिजे. म्हणजे कुठेही आधी म्हणजे प्रॉब्लेममध्ये आल्यावर देवाच्या ह्याच्यात जाण्यापेक्षा अगोदरच जर केली तर कदाचित ते संकटही आपल्यावर येणार नाही.
खरं. हां. मग तुम्ही तो चौदावा आणि अठरावा अध्याय वाचताय ना अजून?
नेहमीच वाच नियमित वाचते मी, नियमित वाचते. मला कधीतरी नाही जमलं तर नाही वाचत, पण नियमितपणे मला जसं जमेल ना तसं मी वाचते.
हं.
पण मला आता त्या गोष्टींचा त्रास होत नाही.
अरे वाह!
म्हणजे मी तेव्हापासून एवढी म्हणजे थोडंसं माझ्या म्हणजे म्हणतात ना की मी ती पंधरा वर्ष मला खूप त्रास झाल्यामुळे ना अजून पण तो थोडा म्हणजे ते मला बोललेले की तुमच्या ते गर्भस्थानी आहे, त्याच्यामुळे माझी मुलगी जी होती ना तिची प्लेसेंटा पण खाली होती.
हां. अच्छा. हं, हं.
डॉक्टर पण बोललेले जेव्हा माझी मुलगी जेव्हा राहिली ना तेव्हा पण तिची प्लेसेंटा खाली होते बोललेले.
अरे बापरे! हां.
मग मला नंतर त्या लिंक लागत गेल्या गोष्टी की ते त्याच्यामुळे कदाचित नसेल असेल,
हं, हं.
कारण त्या गोष्टीमुळे मला खूप म्हणजे भयानक त्रास झाला. इतका म्हणजे म्हणतात की देवा असा त्रास कोणाला नको देऊ.
ती आता बरी आहे, मुलगी बरी आहे ना?
हो बरी आहे, बरी आहे, तिचं सगळं व्यवस्थित आहे.
अरे वाह!
मुलगाही चांगला आहे, सगळं व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही स्वामींच्या कृपेने.
अरे
म्हणजे मी आयुष्यात एवढं स्ट्रगल केलं लाईफमध्ये माझ्या माहेरी असताना, म्हणजे स्वामींनी न मागता सगळं मला दिलं.
हं, हं.
म्हणजे मी काही एवढं मागितलंही नव्हतं, त्याच्यापेक्षा जास्त दिलं.
<chuckles> अरे वाह!
मग त्याच्यामुळे अजून स्वामींकडे काय मागतही नाही. त्यांनी दिलं, खूप दिलं, खूप दिलं.
खरं आहे, खरं आहे. अगदी, अगदी.
फक्त एवढंच की ज्यांच्याकडे नसतं तेव्हा असं वाटतं की देवा त्यां म्हणजे त्यांना मिळू दे. मी खूप सुखी आणि समाधानी आहे माझ्या आयुष्यात.
खरं आहे ते. किती छान, किती छान ताई. मी शेअर करते हां ताई.
हो चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ.
हां.